आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
साताऱ्यातील फलटणमध्ये महिला डॉक्टरची आत्महत्या.
नमस्कार, मी विद्या लोलगे, वाव या महिलांच्या सोशल फाउंडेशन चालवते आणि वाव म्हणजे वर्ल्ड ऑफ वुमन. आम्ही ह्याच्यामध्ये विधवा आणि घटस्फोटिता महिलांसाठी काम करत असतो. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण देशामध्ये खळबळ उडालेली आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. डॉक्टर संपदाने आत्महत्या नाही केलेली, तर तिची सामूहिक हत्या झालेली आहे. आई वडील एवढ्या प्रेमाने आपल्या लहान मुलीला एक स्वप्न देतात, भरारी मारायसाठी नवीन पंख देतात आणि एवढ्या कष्टाने तिला शिकवतात, कर्ज काढून डॉक्टर करतात, नीट सारख्या अतिशय अवघड परीक्षा दिवस रात्र मेहनत घेऊन अभ्यास करून क्रॅक करायची, शासनाच्या सेवेमध्ये रुजू व्हायचं, ग्रामीण भागामध्ये जाऊन आपली सेवा द्यायची आणि त्यावेळेला मूल्य काय शिकवली जातात की प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठ, रुग्णसेवा ही खूप महत्वाची आहे. त्याच प्रामाणिकपणेचा बळी म्हणजे संपदा ठरलेली आहे. आपलं महाराष्ट्र राज्य कायम आपल्या महाराष्ट्राने आपल्या महाराष्ट्र राज्याने माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांना आराध्य दैवत मानलेलं आहे आणि ते आपले त्यांची मूल्य आपण जोपासत आलेलो आहोत. माननीय छत्रपती शिवाजी महाराजांनी कायम महिलांचा आदरच केलेला आहे. सन्मानाने वाड्यावर बोलवून साडी चोळी आहेर दिलेला आहे आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा घटना होतात ह्या खूप हृदयाला हेल हेलवटून टाकणाऱ्या घटना घडलेल्या आहेत. या घटनेमधून माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा एक मुलगी आहे, त्याच्याबद्दल त्यांचं मन हे मुलींच्या बाबतीत अतिशय संवेदनशील आहे. या संपदाच्या वडिलांवरती काय गुजरली असेल याचं पूर्णपणे दखल माननीय मुख्यमंत्री घेतील आणि आरोपीला कठोरात कठोर शासन त्यांनी द्यावं अशी संपूर्ण नागरिकांची, सगळ्या राज्यातल्या नागरिकांच्या अपेक्षा आता माननीय मुख्यमंत्र्यांकडून आहेत की ते कशा पद्धतीने शासन करतायत आणि संपदाला न्याय मिळतोय. पण मुलींना पण मला असं सुचवावंसं वाटतंय की कुठे काम करत असताना, शिक्षण घेताना काही मुलं आपल्या आयुष्यात येतात आणि आपले कधीतरी कुणी आपल्याबद्दल थोडंफार सहानुभूती दाखवलं तरी आपल्याला त्या मुलाबद्दल जिव्हाळा वाटायला लागतो. परंतु मुलींनी आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही पहिल्यांदा वाचायला शिकलं पाहिजे आणि त्या व्यक्तीला आपण कुठपर्यंत कॅरी करायच्या आयुष्यामध्ये हे पहिले परिसीमा ठरवली पाहिजे, म्हणजे अशा घटना इथून पुढे होणार नाहीत. तसंच जसं शंभर नंबरला आपण कॉल करून काही घटना घडत असेल आपण पोलिसांना मदत मागतो, परंतु ह्या घटनेमध्ये पोलीस हे रक्षक नसून भक्षक ठरलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक मुलीने हे शिकायला पाहिजे की तिथे एकशे बारा नंबरला पण आपण कॉल करून पोलिसांच्या बद्दल जर का आपल्याला आवाज उठवायचा आहे किंवा त्यांचं त्यांनीच जर का अत्याचार करत असतील तर एकशे बारा नंबरला आपण कॉल केला तर फार अगदी गृहमंत्र्यापर्यंत आपल्या तक्रारीची दखल घेतली जाते. हे थोडंसं प्रत्येक महिलेला ह्याची जनजागृती होणं, प्रत्येक मुलीला या नंबरचा अभ्यास होणं हे खूप महत्वाचं आहे आणि ह्याच्यासाठी समाज परिवर्तन आणि समुपदेशन होण्याची खूप गरज आहे.